असा आहे ना, नोटाचा पाऊस पडला पण वाऱ्याने गेला नोटा उडून. देने वाला जब भी देता देता छप्पर फाड के, देने वाला जब भी देता देता छप्पर फाड के, देता छप्पर फाड के. आले माझे पैसे कुठे गेले? आले कामल्याने प्रेमाने घेतलं वाटतं. या इच्छे चोट्टे भामटे. अरे वाऱ्याने उडालेली दिसते बर का नोट. शंभर टक्के वाऱ्याने खेळ केलेला आहे. तरी म्हणलं एवढा मोठा पाऊस पडला, नोटा गेल्या कुठं?
काय भानगडे भाऊजी, लय नोटा मोजते तुम्ही.
अहो वहिनी, मला आहे ना स्वप्न पडलं होतं. स्वप्नात आहे ना असा पैशाचा पाऊस पडला, पण वाऱ्याने गेला नोटा उडून. काही नोटा लागल्यात हाती.
खरं सांगता काय तुम्ही?
हा मग, अहो मी जे स्वप्न बघतो ना ते खरं होते. माग एकदा मी स्वप्नात बघितलं होतं, बाळू भाऊ हे ना दारू पिऊन आला आणि दुसऱ्याच दिवशी तुम्ही त्याला पर गटारीतून उचलून घरी नेलत. पर सगळे कपडे खराब झाले ते बाळू भाऊचे.
हा, झालं होतं असं.
आपले स्वप्न खरेच होते. चल येऊ का?
हा.
मला आहे ना आता जाऊन झोपायचंय आणि आता असं स्वप्न बघणार ना पैशाचा पाऊस, पण वारा यायच्यात नोटा गोळा करणार.
हा, करा करा.
येऊ का?
हा.
जवळ जवळ झोपायची वेळ झाली माझी.
कमल्या, तुझे केस गळायला लागले राव.
हा ना, मला एखादी हेअर फॉल्ट आहे ना, डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यावं लागणार आहे राव.
हम्म हे बाय हो.
अय कामले प्रेम आहे जरा करा इश.
अरे
शंभर शंभर वाटून घ्या, दुआ में याद रखना.
अय घंटे यार, तुला काय जादा झालं काय?
तू आम्हाला कोण पैसे देऊ राहिला?
मग?
अरे तुम्ही माझं नका टेन्शन घेऊ. मी असं स्वप्नात बघितलं ना पैशाच पाऊस पडतो की बादा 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 पैसे. आता मी जाऊन झोपणार आहे आणि डायरेक्ट पाचशेच्या फाफड्याचा पाऊस पडतो ते स्वप्न बघणार आहे.
हा होय.
चला येऊ का?
हा.
जवळ जवळ झोपायची वेळ झाली.
हा.
अय कमले, मला एक कळलं नाही, याचं लग्न झालं नाही, ह्यो काय म्हणतो जवळजवळ झोपायची वेळ झाली.
काय? अरे गायबाने, ती मराठी भाषा आहे, त्याला म्हणायचं असं जवळ जवळ नाही, जवळपास झोपायची वेळ झाली त्याला, आता झोप आली असं.
हा सवय, पण दोनशे रुपये दिले येडे त्याने आपल्याला.
तुम्ही येडा.
चल.
काय चोरमन, लय निवांत?
हा जरा निवांतच आहे आज. काय म्हणतो गंठन?
काय तंगी बिंगी आहे काय?
अरे तंगी कोणाला नाही, ते अंबानीला सुद्धा तंगी आहे, म्हणून त्यांनी एवढे रिचार्ज वाढवलेत फोनचे. तंगी सगळ्यांनाच असते.
मी असताना काळजी नका करू. कधी पैशाची गरज पडली ना, रात्री अपरात्री मध्यरात्री निम्म्या रात्री कधी आवाज द्या.
हा, तू काय दरोडे बिरोडे डाके बिके घालायला चालू केले काय?
नाही नाही, सध्या आपल्याकडे एकदम पैसा इन्कम सोर्स चांगला वाढलाय.
मग अरे बापरे, एवढा मोठा इन्कम सोर्स.
काय झालं, मी जे स्वप्न बघतो ना ते खरे होते.
अरे बापरे,
मी बघितलं स्वप्न पैशात पाऊस पडतोय, खरंच पैशात पाऊस पडला खरंच.
खरंच?
आता परत घरी चाललोय, जाऊन झोपणार मस्त की पाचशेच्या नोटात पाऊस बघणार आणि लगेच उठायचे, पटकन नोटा गोळा करायचे, लगेच बंडल त्याला रबर बिबर लावून शंभर आकडा टाकून साईडला.
हा चांगलं आहे राव हे.
चला येऊ का?
हा
झोपायला टाइम झालाय, जवळ जवळ झोपावं लागेल.
अरे माग जाऊन तरी बघा, हे खरं आहे का खोटं आहे. तर मागच जातो याच्या आता.
सरपंच बरं झालं भेटले.
का रे का रे?
आपल्या त्या आंब्याच्या झाड आहे ना, वटवागुळे आल्यात राहायला.
हा. अयो, अरे ते ओट वागडे उचकून ना खाली आपलं खळं असतं, ठेवते घाण करून सगळे.
अहो त्याला मोठ मोठ्या, तुम्ही चला सोबत मला.
एकटं नाही रेटायचं काय?
अरे नाही नाही, मला नाही जमायचे एकट्याला.
चल. अरे वाटवा घालला, आताच यायचं होतं.
झोप गंठन बाळा झोप. तुला झोप येते का नाही आज?
नाही ना.
अरे देवा,
अरे हा, अरे आता कुठं अंग आहे?
हो चोरमन, अंगाई म्हणा ना.
मी माझ्या पोरांना सुद्धा अंग आहे म्हणून कधी झोपवलं नाही.
अहो अंगाई म्हणल्याशिवाय ना मला झोपच येत नाही.
झोपच येत नाही का? अरे आता काय काय करावं लागतंय बुवा याला झोप यायसाठी?
अहो म्हणा, नाही तर ते झोपायचे पण नाही आणि पाऊस पण पडायचा नाही.
हा म्हणा म्हणा चेअरमन एखादं म्हणा.
म्हणा.
निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोप लाग बाई.
ओ चेअरमन, त्यो तर काय झोपा नाही इथं, आम्हाला झोपायला लागलं राव.
आता काय करू बा, आता अंगाई म्हणल्यावर हे झोपलं नाही का गंठन अजून?
ए, झोपणार राव घंटे.
झोपच यायला कामल्या कोणी. हो वहिनी डान्स करा बरं एखादा.
हा हो नाही हो, मी मी असं काही करायचे नाही.
अहो मला मोबाईलवर एखादा डान्स बघितला आणि पटकन झोप येते.
करा करा करा.
बघा बघ इकडं मग तू
तुम्हीच करा लाईव्ह डान्स.
आता बसल्या बसल्याच करेल मी.
बसल्या बसल्याच करा.
गाणं काय घेऊ?
तुम्हाला आवडतं ते गाणं घ्या. आता बैठी लावणी घ्या का एखादी.
ये
हो, असं काही जमत नाही मला.
मग घ्या कोणतं बी.
ठीक आहे ना, इन्हीं लोगों ने.
हा, ते आवडतं गाणं आहे.
हा, ते गाणं तुम्हाला येत असेल तर तुम्ही म्हणा.
नाही, मला सगळं नाही येत. तुम्हाला जे येतं ते का.
हा, जेवढं येतं तेवढं म्हणा, चला.
हा
हा हा.
हम्म, म्हणा.
मग.
इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, इन्हीं लोगों ने ले लिया दुपट्टा मेरा, बाया बाया दुपट्टा मेरा, अगं बाया दुपट्टा मेरा.
बया बया, तर झोपलेच नाही अजून पण.
झोपला का नाही रे गंठन?
झोपले झोपले.
झोपले. गंठनला झोप लागली, बरं झालं. आता पैशाचा पाऊस.
पाऊस काही पडणार हो पैशाचा.
हा ना, पण त्याला स्वप्न तर येऊ द्या.
पडन पडन थांबा.
आता शिकतो झोपलाय.
डिस्टर्ब करू नका त्याला, थांबा.
हे अशा पाचशेच्या नोटा यायला पाहिजे.
हा, बोल नका, बोल नका.
बाळू, हा, त्यांना दगड मारायचे नाही. हा, बारीक बारीक खडे मार, पक्ष्यांना इजा होता कामा नाही. हा, फक्त उठून दे, पक्ष्यांना इजा नको करू.
फक्त उठून द्यायचे ना त्यांना.
मार.
आला आला.
पैसे पडते काय?
अय अय, अरे अरे दगड.
अरे तर- अरे काय दगड काय काय देवा, अरे बाबा, ये
अरे यांनी कोणतं स्वप्न बघितलंय?
दगड पडायला लागले.
पळा पळा पळा, चला चला.
अरे अय, तू तर म्हणला वट वागळ, हे माणसं आहेत. बघ ना कशी वट वागळ आणि पळाले.
होय हो.
तिथं घंटा झोपला काय? चल बरं.
हा.
अय, घंटे काऊन झोपणार तू? उठ.
हा, पडला का पैशाच पाऊस पडला? पडला.
पैशाचा पाऊस नाही पडला, खरा खोरचा पाऊस पडलाय. पैशाचा पाऊस पडणार होता काय?
हा, मी स्वप्न बघितलं होतं ना पैशाच पाऊस पडायचं.
कस काय? काय मग पैशाचा पाऊस म- स्वप्न पाहिलं पैशाचा पाऊस पडत असतो का?
मग तुमच्या आवाजाने मध्येच स्वप्न मोडलं.
पाण्याचा पाऊस पडला हे बघ.